नमस्कार मित्रांनो, मी उषा डोरलीकर, भंडारा जवळील कारधा इथे मी राहते. मला गेल्या 3 वर्षापासून फायब्रॉइडची गाठ गर्भाशयाच्या मधल्या बाजूला असल्याचं कळलं आणि त्यानंतर मी बराच औषधोपचार केला, परंतु कुठेच मला काही विशेष रिझल्ट आलेले नव्हते. मात्र त्यानंतर मागील 10 ते 12 महिन्याच्या आधी मी भुरे मॅडमकडून जेव्हा ही किट घेतली आणि वापरायला सुरुवात केली, तर त्याच्या 6 महिन्यातच मला बऱ्यापैकी रिझल्ट आला की मागच्या वर्षी माझ्या जी गाठ आहे तिचा साईज हा 12.5 सेंटीमीटर होता आणि निव्वळ मी या किटचा उपयोग केला, पाणी पिला आणि बेडवर झोपले, बेल्ट लावला, एवढ्याने माझ्यामध्ये एवढे बदल झाले की माझी ती जी 12.5 सेंटीमीटरची गाठ आहे ती 6 सेंटीमीटर झाली. आणि त्याचबरोबर मला होणारा हेवी ब्लिडिंग आहे, व्हाईट डिस्चार्ज आहे, याचेही त्रास बऱ्यापैकी कमी झाले, म्हणजे अर्धेच कमी झाले. आणि आता परत इकडे 4 महिने आता समोर झालेले आहे, तर मी आता अजून परत एक सोनोग्राफी काढून शुअर होणार आहे की ती आता क्लीन नील झालेली आहे की अजून थोड्यापैकी बाकी आहे, त्याचा व्हिडिओ मी समोर तुम्हाला सांगेलच. त्याचबरोबर या किटचा फायदा हा मला माझ्या शरीरामध्ये बराच काम चांगल्यापैकी वर्क करत आहे की त्याच्यामुळे मला फुर्ती खूप राहतो, उत्साह राहते आणि माझ्या चष्म्याचा नंबर पण बऱ्यापैकी कमी झालेला आहे. बॉडीमध्ये असलेले छोटे मोठे पेन कमी होतात. बेल्टचा उपयोग पण मी मध्ये मध्ये पायाकरिता पोटाकरिता करत असते, तर त्याच्यामुळे माझा पेन हा बऱ्यापैकी कमी झालेला आहे बॉडीमधला. आणि त्याचबरोबर हाताचे त्रास पण मला 2 वर्षापासून खूप होते आणि खूप मी हाडांच्या डॉक्टरांकडनं औषधोपचार केले, परंतु त्याच्यातून मला काहीच रिझल्ट येत नव्हता. बराच पैसा मी खर्च केला, त्यामध्ये देशकर सरांचाही बऱ्याच दिवसपर्यंत मी ट्रीटमेंट घेतलं, परंतु काही माझं पेन कमी होत नव्हतं, हात माझा मागे जात नव्हता, मला काही कामं करता येत नव्हते, बरेच त्रास होते. परंतु जेव्हा मी हा बेल्टचा यूज केला, एक बेल्ट साहेब लावायचे आणि त्याच्यानंतर मध्ये आम्ही या 4 ते 5 महिन्याच्या आधी जेव्हा हा नवीन बेल्ट घेऊन मी यूज करणं सुरू केलं, तर बेल्टचा फायदा मला असा झाला की 12 ते 13 दिवसामध्ये 2 वर्षापासून मी जे काही असंख्य त्रास सहन करायची ते 12 ते 13 दिवसामध्ये माझे ते त्रास 80% कमी झाले आणि हात पूर्णपणे वर्क करायला लागला, मागे पुढे जायला लागला आणि हाताला पूर्णपणे माझं खूप छान म्हणजे फायदा झालेला आहे. याच्यातून फक्त मी किटचा यूज केलेला आहे, त्याच्यापैकी कुठलाही औषधोपचार नाही, काही नाही आणि याचे बरेच फायदे माझ्या शरीरावर आताही सुरू आहेत. अशा पैकी या किटचा फायदा मला होत आहे आणि तुम्हालाही होईल. त्याचबरोबर माझ्या हाताला जे काही 2 वर्षापासून बरेच त्रास होते, तर त्याकरिता मी ही जी ई BIOTORIUM कंपनीची किट मी यूज केली, तर माझ्या फायब्रॉइडची गाठ तर लहान झालीच, माझ्या चष्म्याचा नंबरही कमी झाला, त्याचबरोबर माझं वजनही 10 ते 11 kg स्वतःहून कमी झालेलं आहे. आणि माझ्या हाताला जे काही 2 वर्षापासून बरेच त्रास होते, तर ई BIOTORIUM कंपनीच्या या किटच्या वापरातून मी नंतर एक परत नवीन बेल्ट घेतला आणि तो यूज करणं सुरुवात केली. तर 12 ते 13 दिवसांमध्ये मला या ई BIOTORIUM कंपनीच्या या बेल्टमुळे माझ्या हाताला बरेच रिझल्ट आले. कारण मी बराच औषधोपचार 2 वर्षापासून केलेला होता आणि खूप पैसाही खर्च केला, त्रास तर असह्य सहन केलेले होते. परंतु ते 12-13 दिवसामध्ये मला इतके बेनिफिट्स आले की आज माझा हात पूर्णपणे मुवमेंट करतो आणि कुठलेही इजा नाही, मागे पुढे सगळीकडे माझा हात जाऊ शकतो. आणि अशा प्रकारे या ई BIOTORIUM कंपनीचं मी खूप खूप आभार मानते की तिच्यामुळे माझ्या शरीरामध्ये बरेच काही जे काही त्रास होते ते बऱ्यापैकी कमी झालेले आहे आणि सगळ्यांचेही त्याच बरोबर कमी होतील आणि सगळ्यांनी वापरायला पाहिजे असं मला वाटते.
यामध्ये आपण तुमचा नंबरसुद्धा टाकत आहे. जर कोणाला काही इश्यू असतील किंवा व्हिडिओ खरंच फेक आहे की रिअल आहे हे ज्यांना चेक करायचं आहे तर त्या संदर्भात आपण याच्यामध्ये तुमचा नंबरसुद्धा टाकत आहे.
बरोबर बरोबर.
ज्यांनाही काही इश्यू असतील किंवा जे काही तुमचे काय म्हणते गर्भाशयामध्ये जे काही गाठ्स असतात तर त्या संदर्भात जर डॉक्टरांना ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा आपण बायोमॅग्नेटची जी काही गॅट म्हणजे किट आहे ई BIOTORIUM कंपनीने डॉक्टर सागर जोशींची, तर ही किट एकदा वापरून पाहायला पाहिजे.
हो हो, बिलकुल. बरोबर.
त्यासाठी आपण रेकमेंड करू शकतो. त्याच्याप्रमाणे तुमच्या हाताचं पण ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी.
हो, बिलकुल बिलकुल.
आज तुम्ही ऑपरेशन न करता तुमचं येस
हो, तोही मी सांगायला विसरली आणि तोही विसरली. दोन्ही ऑपरेशन सांगितले होते मला. <chuckles> हो, गाठीचा पण बिलकुल, हाताचं पण सांगितलेलं होतं.
म्हणजे दोन्ही सांगितलं होतं, एक तर गाठीचं पण सांगितलेलं होतं, त्याच्यानंतर हाताचं पण सांगितलेलं होतं. आज हाताची मुवमेंट करून दाखवू शकता तुम्ही, करून दाखवा.
हो, बिलकुल.
आज तुमच्या हाताची सर्व मुवमेंट होत आहे, म्हणजे खाली वर मागे सगळं जातोय.
बिलकुल सर, पूर्ण मागे जातो आहे, पुढे जात आहे, सगळीकडे जातो आहे. आधी माझा हात असा एवढा मागे जात नव्हता, मोबाईलही मला बरोबर पकडता येत नव्हता, इकडे मागेही जायचं नाही, कुठलेच मागचे मुवमेंट्स करू शकत नव्हते, हात वरही पूर्ण जायचा नाही.
म्हणजे
आज मी पूर्णपणे काम करत आहे, मागे पुढे सर्व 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 काम माझे कंटिन्यू आहे, कुठलाही कुठे ब्रेक नाही आणि सगळं व्यवस्थित आहे.
आणि वरून तुमचे सिलाई मशीनचे सर्व काम पण सुरू आहेत आणि हे सर्व काम आता कंटिन्यूमध्ये.
हाताचं माझ्या ऑपरेशन करायला सांगितलं होतं सरांनी, परंतु आज माझं तो ऑपरेशन पण टळलेलं आहे. त्याचबरोबर गर्भाशयातील गाठीचं, फायब्रॉइडच्या गाठीचं पण मला 50,000चं ऑपरेशन सांगितलं आहे, तोही माझा आज टळलेला आहे आणि बऱ्यापैकी माझा पैशाचा बचाव झालेला आहे.
येस, धन्यवाद मॅडम, आपण व्हिडिओ दिला आपला वेळात वेळ काढून.
असे बरेच फायदे.
आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त लोकांना आपल्याच घरी कशा पद्धतीने आपण औषध आणि मोबाईल रेडिएशनमुक्त जीवन जगू शकू त्या संदर्भातला हा प्रयत्न होता. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.